हरिओम. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. आज आपण तेरा सप्टेंबर आणि चौदा सप्टेंबर असे दोन दिवस आपण गिरवीचं कृष्ण मंदिर, फलटणचं श्रीराम मंदिर आणि गोंदवल्याचं गोंदवलेकर महाराजांच्या मठामध्ये आपण दर्शनाला आलेलो आहोत. आणि योगायोग असा आहे की आज अक्षरशः ज्ञानेश्वरी जयंती आहे. ज्ञानेश्वरांचा वरद हस्तही आपल्याला लाभलेला आहे आणि आपण आता इथे आलेलो आहोत.
गोंदवलं असा एक तीर्थक्षेत्राचा कार्यक्रम करायला आलो होतो आणि सकाळपासून निघालो आणि अतिशय सुरेख असा कार्यक्रम झालेला आहे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे आता आपण इथे फलटणच्या राम मंदिरात आलोय आणि आपला मुळामध्ये स्लोगनच अशी होती की राम कृष्ण, राम माझा श्वास आणि कृष्ण माझा उच्छ्वास. तर याचा अर्थ काय आहे तर तो आपण घेण्याचा प्रयत्न करूया. पहिल्यांदा राम आणि कृष्ण ह्यांचा अवतार कधी झाला तर ते आपण विष्णूचे म्हणतो दशावतार आहेत. पण दशावतारामध्ये सुद्धा कसं आहे की काही अवतार आवेश अवतार आहेत, काही शक्ती अवतार आहेत, काही अंशांश अवतार आहेत. ते पहिले जे सगळे आधीचे झाले तर ते कोणी मत्स्य, कूर्म, वराह वगैरे, त्या त्या काळाला जी जी गरज होती त्यानुसार त्या अवताराचं प्रकटीकरण झालं. आणि राम हा सातवा अवतार आहे आणि आठवा हा कृष्ण आहे. तर सातवा राम होण्याचं कारण असं म्हणजे जेव्हा मी चिंतन करतो याच्यातून असं की तुमचे जेव्हा सगळे षड्रिपू निघून जातात आणि जेव्हा तुम्ही सप्तधातू स्वच्छ करायला निघता तेव्हा तुमच्या मनामध्ये राम प्रकटतो. आणि म्हणून रामाचं अनन्यसाधारण असं महत्व सांगितलेलं आहे. आणि राम का तर राम मुळामध्ये तत्व अतिशय शांत, गंभीर आणि वैराग्यपूर्ण असं आहे. आज्ञाधारक आहे, एक वचनी एक पत्नी एक वाणी असा तो राम आहे. आणि या रामाचं महत्व असं की राम हा आता असा आत्ताच आलाय का, तर राम हा राम जन्माच्या अगोदरपासून राम नाव नाम घेत होते. आता याचं स्पष्टीकरण काय द्यायचं तर आपल्याकडे पहिल्यांदा चार युग पहिल्यापासून सांगितली आहेत. पहिलं युग आहे सत्ययुग. सत्ययुगामध्ये पहिल्यांदा फक्त ध्यान धारणा चालायची. त्रेतायुगामध्ये यज्ञ झाले आणि त्या त्रेतायुगामध्ये यज्ञामधूनच प्रत्यक्ष राम बसा म्हणजे पायसदान हे म्हटलं तर तसं ते प्रकट झाले. म्हणजे राम प्रकट झाले नंतर आणि त्याच्या अगोदरपासून राम आहे. त्याच्यानंतर आलं द्वापार युग. द्वापार युगामध्ये कृष्ण जन्माला आला आणि तिथे आपण मूर्तीची पूजा वगैरे करू लागलो. आणि कृतयुगा म्हणजे आता आपल्या कलियुगामध्ये काय सांगितलंय तर फक्त नामसंकीर्तन. आणि म्हणून आपल्याला नामसंकीर्तनाने म्हणजे कृतयुगामध्ये जे ध्यान धारण्याने जे मिळत होतं किंवा त्रेतायुगामध्ये हे यज्ञ दान चालायचं, त्याच्यानंतर द्वापार युगामध्ये देवतांची पूजा झाली, ते आपल्याला कलियुगामध्ये आता फक्त तुम्ही नाम घ्या. कारण सगळे संत महंत ऋषीमुनी आपल्याला सांगतात की तुम्ही नाम घ्या. मग नाम घेण्याचा उद्देश काय आहे, तर आपल्याला पहिल्यापासून असं वाटलं की नाम नाम म्हणजे नाम पहिल्यांदा देह का आली, तर पहिल्यांदा लक्षात घ्यायचं की नाम पहिलं आलं आणि मग देह नंतर आले, म्हणजे हे अवतार सगळे नंतर झालेले आहेत. तर याचं प्रूफ काय, तर जेव्हा रामायण लिहिलं गेलं प्रत्यक्ष वाल्मिकींनी सतयुगामध्ये, तर तेव्हा राम प्रकटलेले नव्हते.
त्रेतायुगात.
तर वाल्मिकी हा वाल्याकोळी आहे मूळचा, पण वाल्याकोळी असं जरी म्हणालो तरी मूळचा तो प्रचेत असे, दहावा प्रचेत असे तो, म्हणजे त्याची उंची वरचीच आहे. पण काही काळाने पापाचे घडे भरायचे होते म्हणून ते वाल्याकोळी तो झाला. आणि त्यांनी त्याला प्रत्यक्ष नारदानी येऊन दिशा दिलेली आहे की राम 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 राम. तो त्यातला उलटा राम राम म्हणायचा, मरा मरा मरा. तर या मराचा अर्थ काय आहे, तर राम म्हणायच्या अगोदर तुम्ही मरा म्हणा. तर मरा म्हणजे काय, तुमचे जे सगळे षड्रिपू आहेत किंवा तुमचे जे दैहिक भोग आहेत किंवा तुम्हाला जे भौतिक इच्छा आहेत की मला गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, हे सगळं तुमचं मरून जाऊ दे. आणि ते मरून गेल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमच्या जीभेवरती राम प्रकट होतो आणि म्हणून तो राम आलेला आहे त्याच्यामध्ये. आता या रामाचं महत्व सांगताना असं सांगितलेलं आहे की रामायणा वाल्मिकी ऋषींनी म्हटलं राम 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 म्हटलं. आणि मग हा राम जेव्हा प्रत्यक्ष आला, समोर आला, तर त्याला त्याने अनेक म्हणजे त्याच्याही काळामध्ये भरपूर काही त्याला करता येण्यासारखं होतं. पण जसं मगाशी आपण सांगितलं की राम येण्यासाठी काय करायला लागलं की अगोदर कसं आहे, दशावतार आहे ते, तर कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम अवतार आहे आणि राम हे पुरुषोत्तम अवतार आहे. पण आतापर्यंत परशुरामापर्यंत सहाव्या अवतारापर्यंत काय झालं की मत्स्य, कुर्म, वराह सगळे आले आणि परशु उपेंद्र हा छोटा होता, म्हणजे तो छोटा कुमार अवतार आहे. परशुराम हा कसा आहे, तो असा क्रोधावेशाने आहे, त्यामुळे तो पूर्ण होत नाही म्हणजे. पण राम आहे तो पूर्ण अवतार झाला म्हणजे. आणि म्हणून ते सप्तधातू शुद्ध करण्यासाठी म्हणून तो आला आणि म्हणून राम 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 आला. बरं, राम या नामामध्ये काय आहे, तर राम म्हणजे र हे शुद्धी करणे, राम म्हणजे र हे जे तत्व आहे ते उच्च उष्णता निर्माण करणार आहे. आणि ते तुमच्या मनातली उष्णतेने काय होतं तर तुमची सगळी झाडाझडती होते. म्हणजे जशी वाल्मिकी कोळ्याची झाली, म्हणजे वाल्या कोळ्याची झाली, आणि म्हणून तो वाळवाळतून आला आणि ते राम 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 असं झालं. आणि मग आपण जेव्हा व्होकॅब्युलरी जरी आपण बघितली तर रा उच्चार बघा तुम्ही, आणि म म्हणजे शीतलीकरण आहे.
तर म म्हणजे एकदा का तुमच्या रा आतमध्ये गेला की सगळं तो स्वच्छ करतो आणि मग तुम्हाला काही बोलायचं शिल्लक उरत नाही आणि मग शांत स्वच्छ शुद्ध आपलं मौन चालू होतं. आणि म्हणून आतमध्ये तो राम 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 असं चालू ठेवायचं. म्हणजे हाही एक प्रकार आपल्याला जपासाठी दिलाय, नामसंकीर्तनासाठी हे दिलेलं आहे. आणि मग नंतर झाली अशी गंमत की हे राम नामसंकीर्तन आम्ही का करायचं, तर भक्ती सुद्धा कशी करायची, तर हा सुद्धा एक आपल्याला कसं हा नियमावली केली. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंद्य दास सख्य आत्मनिवेदन असे नवविधा भक्तीचे प्रकार आहेत. आणि त्याच्यामुळे काय आहे, सगळ्यात पहिल्यांदा आम्ही काय केलं, श्रवण केलं. काय श्रवण केलं तर काहीतरी चांगलं ऐकलं. आणि मग आपण जेव्हा जेव्हा काही चांगलं ऐकतो तेव्हा आपण त्याचं कीर्तन करतो, म्हणजे त्याचं कौतुक करतो. आपल्या बाळाचं, आपल्या मुलाचं, आपल्या मोठ्या माणसांचं आपण कौतुक करतो. म्हणून आम्ही रामाचं संकीर्तन करायचंय आणि म्हणून राम रामाचं महत्व असं दिलेलं आहे. आणि मग नंतर आले कृष्ण. तर कृष्ण जेव्हा आला तर त्यावेळेला पहिल्यांदा देवकीचा आठवा पुत्र, म्हणजे खरं म्हणजे कंस घेऊन गेला होता. ती स्टोरी मी तुम्हाला सांगण्याचा उद्देश असा आहे की त्याच्या शेवटाला येऊन त्याचं मर्म सांगायचंय. तर कृष्ण जेव्हा अवतार होणार होता तर त्याला कंसाला आकाशवाणी झाली की तू देवकीचा आठवा पुत्र तुझा घात करणार आहे. आणि तेव्हा त्याला लक्षात आलं की अजून त्याने तो बघितलेला नाहीये, पण तेव्हापासून म्हणजे ते दोघं जण अजून एकत्रपणे व्हायचे, लग्निक बंधनात सुद्धा अजून यायचे प्रापंचिक. तर तेव्हापासून कंस याची आठवण काढतोय, आठवा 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 आठवा, म्हणजे त्याला आठवण करा त्याची की तो मी येणार आहे आणि तो मी तुझा वध करणार आहे. म्हणून तो आठवा कृष्ण म्हणजे आठवा आठवा आठवत राहा, म्हणून कृष्ण या नाम आठवत राहा. बरं, कृष्ण या नामामध्ये काय आहे तर कर्षण, आकर्षण आहे, संकर्षण आहे. जसं गणपतीची सोंड अशी घेऊन ती अशी आहे, तर तसं कृष्ण कसं आहे तर क्रोम आणि कर्षयती, म्हणजे जे सगळे तुमचे दोष हरण पाप करतो, जी काय पाप आहे ती नष्ट करतो आणि ते तुम्हाला आकर्षण देतो. म्हणून कृष्ण, कृ अधिक श अधिक ण अधिक अ असा तो कृष्ण. बरं, हा कृष्ण म्हणजे तरी काय करतो, तर कृष्ण जेव्हा जन्माला येणार होता तर तेव्हा वसुदेवाचा आठवा पुत्र म्हणजे वसुदेवाकडे तो निघून गेला. आणि मग काय झालं की आता आपण यातलं तथ्य घेऊया. ध्रुवबाळाची कथा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण ध्रुवबाळा किती वर्षाचा होता? पाच वर्षाचा. आणि ध्रुवबाळाचा जन्म काय आहे तर तो क्षत्रिय राजा आहे. ध्रुवबाळाचे वडील उत्तानपाद, उत्तानपादाचे वडील मनु आणि मनुचे वडील म्हणजे ब्रह्मदेव. ब्रह्मदेव हा सृष्टीवरला पहिला जीव आहे. आणि म्हणून जेव्हा ध्रुवाला मांडीवर हाकलून दिला खाली, तर तेव्हा त्याच्या आईचं नाव बघा काय आहे, त्याच्या आईचं नाव आहे सुनीती. म्हणजे जी चांगलं आचरण करणारी आहे, तिच्या पोटी जन्माला येणार तो ध्रुव अडळ. आणि म्हणून मग ती सांगते की बरोबर आहे की तुला जर का क्षत्रिय आहेत ते नेहमी भूमीसाठी, राज्यासाठी, सिंहासनासाठी भांडणार आहेत. आणि म्हणून ध्रुवामध्ये रक्त धमन्यांमधून कोणाचं वाहत आहे तर क्षत्रियांचं वाहत आहे. आणि तुमची आमची मुलं नाही काही करू शकणार, तो एक क्षत्रियच करू शकतो. म्हणून पाच वर्षाचा तो मुलगा उठतो आणि तो साधनेला जातो. परत तो साधनेला गेल्यानंतर सगळं वन्य पशु वगैरे सगळं आहे, पाच वर्षाचा मुलगा आहे, पण तो बघतो वगैरे आणि प्रत्यक्ष नारद मुनी त्याला दीक्षा देतात. आणि कुठला मंत्र दिला? ओम नमो भगवते वासुदेवाय. हा मंत्र त्यांनी जपला जपला. तो कसा त्यांनी मंत्र जपला? तर पहिल्या महिन्यामध्ये त्यांनी दर तिसऱ्या दिवशी पहिल्यांदा बोरं खाल्ली, दुसऱ्या महिन्यामध्ये सहाव्या दिवशी त्यांनी फक्त अन्न ग्रहण केलं, तिसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी फक्त जलप्राशन केलं, चौथ्यामध्ये फक्त झाडाची पानं खाल्ली, पाचव्या महिन्यामध्ये नुसताच राहिला, आणि सहाव्या महिन्यामध्ये त्यांनी वायू भक्षण केलं. आता हा शब्द लक्षात घ्या, आपण कथा ऐकलेली आहे, पण त्याने वायू भक्षण केलं म्हणजे काय केलं? तर आपल्याला इथे हे शिकायचंय की आपण बऱ्याचदा म्हणतो की पिंडे ही तेच ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते पिंडी. तर ध्रुव बाळाची एवढी ताकद वाढली, एवढी क्षमता शक्ती त्याची वाढली की त्यांनी प्रत्यक्ष श्वास अवरोधन केलं. प्राण अवरोधन केल्यामुळे झाले देवता या वायुरूप आहेत सगळ्या, आणि त्यामुळे देवतांचे प्राण कोंडले, म्हणून देवता सर्व कृष्णाकडे ह्याच्यामध्ये गेल्या, अं, नेहमी प्राण क्षीरसागरी गेले आणि त्यांनी सांगितलं की अरे अहो असं असं झालेलं आहे, आमचे प्राण कंठाशी आले, तर तुम्ही, कारण वायुमंडळ सगळं बंद झालं होतं, कुठूनही काही हालचाल होत ना, म्हणजे त्या ध्रुवबाळामध्ये केवढी ताकद होती. आणि श्वासरोधन केल्यामुळे त्याला काही करता येईना कोणाला. आणि म्हणून कृष्ण म्हणाला थांबा तुम्ही, मी जातो. आणि प्रत्यक्ष कृष्ण त्याच्या समोर गेला. तोपर्यंत त्याला कृष्ण कसा दिसतो, काय दिसतो नाव माहिती आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि म्हणून कृष्ण प्रत्यक्ष समोर जातो. तर कृष्ण समोर गेल्यानंतर परत असा प्रश्न पडतो की आता ध्रुवाच्या हृदयामध्ये जो राम म्हणजे आत्माराम, जो आपण जो मगासून राम म्हणतो तो दाशरथी राम नाही, बलराम नाही, परशुराम नाही, तो आत्माराम म्हणजे आपलं आत्मतत्व. तर आत्मतत्व तीव्र हल्लं म्हणजे भगवंताची जी इथे हृदय सिंहासनावर आपण स्थापना करतो, तर तो कृष्ण तिथून हलला आणि हल्ल्यामुळे ध्रुव बाळाने डोळे उघडले, तर समोर साक्षात कृष्ण त्याला दिसला. आणि मग तो म्हणाला की कृष्ण की मला माहिती तुला काय इच्छा आहे वगैरे अमकं तमकं. आणि मग त्यांनी सांगितलं छत्तीस हजार वर्ष ध्रुव बाळांनी राज्य केलं. आता आपल्याला असं वाटतं की सत्ययुगामध्ये एक लाख वर्ष लोकांचं आयुष्य होतं, आणि मग करत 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 म्हणजे एक लाखाचं दहा हजार झाली, दहा हजाराची एक हजार आणि एक हजाराची शंभर वर्ष आता आपली. तर अशा प्रकारे ध्रुव बाळाचं बघण्यासारखं काय आहे की श्वासरोधन तो जे करू शकतो ते तुम्ही म्हणजे आपण म्हणतो छे काय आमचा विश्वास, तुम्हाला इथे बसून ब्रह्मांडात काय चाललंय हे कळण्यासाठी सुद्धा तुमच्या लक्षात येईल की पिंडी माझ्याकडे जर का थोडी ताकद असेल तर मला पाना फुलात कुठेही मला भगवंत दिसू शकतो आणि असे अनुभव आपल्याला येऊ शकतात. आणि मग ते ध्रुव बाळाचं सगळं चरित्र वगैरे झालं. मग ध्रुव बाळाला दीक्षा देणारा कोण?
तर प्रत्यक्ष नारद मुनी. मग नारद मुनींची काय कथा आहे? नारद मुनींची पण तीच कथा आहे. नारद मुनी हा ब्रह्मदेवाचा मानस पुत्र, पण त्याच्या अगोदर नारद मुनी कोण आहे? तर नारद मुनी हा दासी पुत्र आहे. ते सगळे दासी सगळी कामं करतो. तो म्हणतो तो मुलगा त्या अडीच महिने संन्यासी जनांचा भागवत म्हणजे तो हा सप्ताह असतो ना, संन्यासी जन अडीच महिने जात नाहीत. आता जसं आपला चातुर्मास असतो तसा त्यांचा अडीच महिने असतो. तर तेव्हा त्यांचा एका देवळामध्ये तिथे प्रस्थान ठेवतात ते. तेव्हा हा दासीपुत्र तिथे जातो आणि त्याला ना त्या कथा आवडायला लागतात खूप, पण त्याला आई आणि आईला तो बाकी कोणाला कोणी काही नसतं. आणि तो ऐकतोय विकतो कथा आणि मग तो संन्यासी जनांचा संपतो मार्ग हा काय म्हणायचं चातुर्मास, आणि ते निघायला लागतात. मग तो विचारतो ह्याला नारद आपल्या मातेला की मी पण जाऊ का ह्यांच्याबरोबर? तर तो ती म्हणते की कसं शक्य नाही. त्याच्यामध्ये मध्ये काय दाखवलंय की तो त्यांची सेवा करायचा, सत्संगाचा काय परिणाम आहे. तो त्या मुलींना विचारायचा मी तुमचं उच्छिष्ट खाऊ का? आपण जे म्हणतो ना भगवंताचा प्रसाद ग्रहण करा, प्रसाद ग्रहण करा म्हणजे काय, तर त्या ऋषीमुनींचं उच्छिष्ट खाल्ल्यामुळे काय आहे, तर त्यांच्या अंतर्बाह्य सगळीकडे फक्त भगवंत भगवंत आणि भगवंत बनलेला आहे. त्यांचे आचार विचार उच्चार सगळं काही तोच आहे. आणि म्हणून त्याचं उच्छिष्ट खाल्ल्यामुळे पुढील जन्मामध्ये तो जेव्हा वनामध्ये जातो आता आणि तो फक्त नाम घेतो नारायण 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 नारायण, आणि मग जेव्हा प्रत्यक्ष भगवंत त्याला दर्शन देतात आणि त्याला सांगतात की तू पुढच्या म्हणजे अजून तुझा हा जन्म जाईल, तीन जन्म मी तुला भेटणार नाही, नंतर तू माझा पार्षद म्हणून जन्माला येशील. म्हणजे लक्षात घ्या, एक साधा दासी पुत्र काय होऊ शकतो. तर अशा प्रकारे नारदांचा आणि नारदांचा तिन्ही लोकी संचार आहे. नारदांची स्वतःची ताकद आहे की दीक्षा देण्याची ताकद आहे. अशा प्रकारे नामाचं म्हणजे आपल्यासाठी संकीर्तन काय आहे, तर नाम संकीर्तन का, तर हे आधीच आपल्याकडे सगळे आहेत. मग एकदा अशीच गमत होते, एक निर्धन असतो आणि तो म्हणतो की मला ना काही अक्षरशः खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही. तर तो म्हणतो की कोणाची सेवा करून येईल जसं, कारण विष्णू पटकन सहसा कोणाला पावत नाही, तर ब्रह्मदेवाची किंवा शंकराची आराधना करायची. म्हणून तो शंकराची आराधना करतो आणि मग शंकर म्हणतो की प्रसन्न होतो आणि शंकर म्हणतो की तथास्तु तुला मी सर्वोत्तम वर देतो, पण तो एक काम कर, त्या गोस्वामींकडे जा आणि तिथे तुला तो हे मिळणार आहे त्याचं फळ. म्हणून हा उठतो आणि गोस्वामींकडे जातो. तो गोस्वामी त्याच्याकडे बघतात आणि मग त्यांना कळतात त्याला काय पाहिजे. म्हणून गोस्वामी लक्षात घ्या, गोस्वामी आपण काय करतो आणि तो काय करतो बघा. तर गोस्वामी काय करतात, त्याला बघतात आणि त्याला कळतं की हा धनासाठी आलेला आहे म्हणून. तर त्या कचऱ्याच्या पेटीमध्ये परीस पडलेला असतो. गोस्वामींच्या कचऱ्याच्या पेटीत परीस पडलाय, तो तो त्याला देतात. त्याला इतका आनंद होतो की त्याला असं वाटत असतं की आतापर्यंत फार तर मी जेवण खाण करीन थोडे पैसे साठी किंवा घर घेईन, आणि तो इतका आनंद विभोर आणि तो नाचत नाचत रस्त्यातून निघून जातो. पण गंमत अशी होते की आपली क्लिक होतं, कारण आपलं जे टर्निंग पॉईंट काय येतं तो महत्वाचा आहे. आणि मग नंतर त्याच्या अशा लक्षात येतो, खूप आनंद घेतो, खूप मनोरथ असतो, मी आता हे करेन ते करेन.
पण सत्संग आहे, प्रत्यक्ष शंकराचं त्याला वरदान मिळालेलं आहे. आणि म्हणून काही काळ गेल्यानंतर त्याच्या असं लक्षात येतं, म्हणजे चालता चालताच की अरे ह्या आनंदात काही अर्थच नाहीये. कारण मी परत ते सांगते, भौतिक सुखामध्ये पाच मिनिटाचा आनंद, नंतर आपण परत ये रे, अरे मी आता मर्सिडीज घेतली तर मला बीएमडब्ल्यू का नको, म्हणजे आपण याच्यातला आनंद घेऊ शकत नाही. पण त्याच्या लक्षात येतं की अरे ज्या अर्थी मला त्यांनी परीस दिला काढून तो सगळं कचऱ्यामधला, त्या अर्थी याच्यापेक्षा सर्वोत्तम काहीतरी वर असला पाहिजे. आणि म्हणून तो परत गोस्वामींकडे जातो आणि तो विचारतो की मला शंकरांनी वरदान दिलंय की मला सर्वोत्तम वर पाहिजे. तर गोस्वामींना हे सगळं माहितीच असतं. मग गोस्वामी म्हणतात की एक काम कर, पहिल्यांदा तो तो परीस घेतला ना तो पहिल्या नदीमध्ये फेकून ये. म्हणून तो परीस ज्याच्यासाठी त्यांची साधना चालली आहे, पैसा वेळ पैसा वेळ, तर तो परीस तो घेतो आणि फेकून देतो पाण्यामध्ये सरळ. आणि तो येतो आणि तो मग गोस्वामी यांच्या पाया पडतो आणि गोस्वामी त्याला हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हा त्याला म्हणजे नाम जप देतात, त्याला दीक्षा देतात. आणि मग त्याला कळतं की सर्वोच्च धन, धन म्हणजे काय आहे, तर ते सर्वोच्च धन म्हणजे नाम आहे, नाम संकीर्तन आहे. त्या तुमच्या धनाला कशाला कशाला गाडीची किंमत नाही, तर फक्त आनंद कशात तर तुमच्या संकीर्तनामध्ये आहे. आणि म्हणून हे संकीर्तन अखंड करा, अखंड करा. मग ते तुम्ही उठता बसता लाजता बसता कसंही तुम्ही करा, कारण नाम घेतल्यामुळे काय होईल, कारण आता कलियुगामध्ये आमच्याकडे वेळ अजिबात नाही. पण त्याने असं सांगितलंय की तुम्ही जर का नाम घेताना जाणीव ठेवा की नाम कसं आहे की आता महाराजांकडे आपण जाणार होतो उद्या, तर महाराजांनी काय केलं तर गोंदवलेकर महाराज या नावामध्ये सुद्धा काय गोंदवलंय, त्यांनी त्यांच्या संपूर्ण शरीरावर राम नामच गोंदवून टाकलेलं आहे. तर ते राम नाम गोंदवल्यानंतर काय झालं, त्यांच्या शरीररूपी देहामध्ये त्यांनी रामाचं बीज पेरलं आणि त्याच्यामध्ये सर्व त्या एरियामध्ये सबंध परिसरामध्ये राम नाम राम नाम राम नाम झालं. आणि ते जे पीक काय फोफवतं ते बघतोय, कारण आपल्याला सुद्धा अजून उत्सुकता आहे तिथे जायची. साक्षात तिथे रामाचं मंदिर आहे, लगेच तिथे कृष्णाचं मंदिर आहे. म्हणजे हे जे तीर्थक्षेत्र जे होतात तर त्याच्या अशी नाही होत, तर त्याच्यामध्ये अनेक वर्षांची अनेक मुलींची तिथे तपश्चर्या असते आणि तेव्हा ती तीर्थक्षेत्र होतात. आणि म्हणून आपण जरी पाच मिनिटं गेलो, आपण आता प्रत्येकाने म्हटलं किती आनंद वाटला ना, किती आनंद वाटला, कारण त्याच्या मागे त्यांची शक्ती ठेवलेली असते. आणि म्हणून ते आता जसं शंकराचं झालं की समुद्र मंथन झालं, तर शंकर ही तमोगुणी देवता मूळची संहार करणारी आहे. तर जेव्हा आता हलाल विष प्राशन केल्यानंतर काय करायचं, तर ते फक्त शंकर घेऊ शकत होता प्राशन, पण बाकी कुठच्याही देवतामध्ये एवढी ताकद नाही की ते विष पोचवण्याचं. मग तेव्हा शंकर पार्वतीची परमिशन घ्यायला पाहिजे ना, म्हणून शंकर पार्वतीची परमिशन घेऊन विचारतो, म्हणजे आज्ञा घेतो. तर पार्वती म्हणते की जगोदर उद्धारासाठी तुम्ही विष प्राशन करा. आणि म्हणून पार्वतीची शक्ती आहे भगवंताची म्हणजे महेशाची साधन आहे, वैराग्य आहे आणि नाम आहे. आणि म्हणून ते राम नाम कंठामध्ये आहे. आणि म्हणून राम नाम कंठामध्ये राहिल्यामुळे कुठेही त्याला खाली त्रास झाला नाही. तेच रावणाचं झालं. रावणाला हे जे तीन जन्म आहेत ते जय विजय पार्षद वैकुंठातले, आणि मग ते राम राव म्हणजे रावण झाला, कंस झाला, शिशुपाल, हे सगळे जे झाले राम आणि कृष्णाने प्रत्यक्ष अवतार ह्यांच्यासाठी घेतले. काय की त्यांनी वचन दिलेलं आहे की आम्ही तुम्हाला घ्यायला येतो म्हणून. म्हणजे लक्षात घ्या की विरोधा भक्तीने सुद्धा भगवंत तुमच्या समोर येतो. कारण काय आहे, कंसाला सारखी भीती होती, आठवा आठवा, म्हणून तुमच्या आमच्यापेक्षा सुद्धा. पण आम्ही काय केलं बघा, आता दोन मिनिटापूर्वी कोणतरी म्हणाल संसार चांगला झाला पाहिजे. नाही नाही, मी उलट म्हणेन संसार तो होणारच आहे. तुम्ही किती सजवा, शे अगदी जायच्या क्षणापर्यंत तुमचा तो पूर्ण होत नाही. पण तुम्ही भगवंताचं नाम घ्या आणि त्याची मोजमाप करू नका. देवाची दारी उभा क्षणाभर, आणि मोजमाप त्यांचं करू नका, कारण त्याचं मोजमाप केलं की काय झालं की तुमची गलती लागली. आणि म्हणून कधी विचारायचं नाही मी बारा वेळा म्हणू का, पंधरा वेळा म्हणू का, वीस वेळा म्हणू. हे म्हणजे काय झालं, कॅल्क्युलेशन झालं. मी वीस रुपये तुला दिले कांदे बटाटे वाल्याकडून, मला पाच रुपये येणं बाकी. हे केलं तर तुम्हाला कधीही त्या भक्तीचा, कारण भक्तीचा रस पेरायचा आपल्याला. आणि कृष्ण अवतार हा परिपूर्णोत्तम पुरुषोत्तम असं का म्हटलंय, कारण आधीचे जे सगळे सात अवतार झालेले आहेत तर प्रत्येक अवतारामध्ये प्रत्येकाला काहीतरी काहीतरी मागणं होतं. आणि कृष्ण म्हणजे रामाला सुद्धा लिमिटेशन होती की एक पत्नीवर होत होतं. आणि जेवढ्या काही गोपी आहेत त्या सगळ्या किंवा हे जे होते यादव होते किंवा हे जे सगळे, हे सगळे मूळचे ऋषी मुनी पत्नी श्रुती या सगळ्या आहेत. आणि त्यांनी जन्म म्हणजे हे जन्माच्या अगोदरपासून ते ध्यान करतायत, ध्यान करतायत आणि त्यांना राम आणि कृष्ण असं समोर दिस, द्रष्टा ऋषी जे आपण म्हणतो त्याच्यासाठी आहे, तर कृष्ण हा त्यांना प्रत्यक्ष समोर दिसायचा आणि ते धारण करायचे इथे. आणि म्हणून तो कृष्ण प्रत्यक्ष तिथे येतो. आणि म्हणून मग नारद एकदा विचारतो की कृष्णा तुझी भक्ती कशी करायची, तू कुठे असतोस? तेव्हा तो नारद मुनींना सांगतो की मी कुठेही वैकुंठात राहत नाही, मी नाहम वसामी वैकुंठे योगिनाम नच यत्र गायंती भक्ता तत्र तिष्ठन्ति नारदा. मी तिथे तिष्ठून राहतो, मी भक्तासाठी धावत येतो. आणि म्हणून अमरीश राजाचं आपण बघितलं क्षत्रियाचं, तर ते त्यांच्याकडे गेले आणि ते सुदर्शन चक्र त्यांनी दुर्वास ऋषींच्या मागे लावला. तर दुर्वास ऋषी केवढे मोठे, पण अमरीश राजाची ताकद केवढी होती, कारण तो भक्त मोठा होता. शेवटी हेही बॅलन्सिंग आहे, कारण राजा अमरीश आहे, तो क्षत्रिय आहे, तरी पण ते सगळं त्याला नकोय, त्याला फक्त भगवंत हवाय. आणि म्हणून दुर्वास ऋषी महान होते. म्हणून तो म्हणतो की मी योगीला योग्यांच्या हृदयात राहत नाही, ऋषांच्या हृदयात मी राहत नाही, फक्त जिथे भगवंत असतात तिथे मी राहतो. आता याचं चालतं बोलतं उदाहरण म्हणजे काय, तर प्रत्येकाने भगवंत बघितलाय का तर नाही. तर आता हे राम काय, कृष्ण काय, हे आधीचे अवतार काय, हे आले आणि गेले. पण इव्हन आपण सुद्धा उद्या जाणार, आपण काय म्हणतो, अमुक अमुक गेली, देह गेला म्हणत नाही आपण, त्याचं नावच लक्षात ठेवतो. म्हणून नामसंकीर्तनाचं महत्व आहे. आणि या नामसंकीर्तनाचं महत्व कसं, तर आपल्यासारखे एवढे एवढे भाग्यवान आपण आहोत. पंढरपूरला जी काही वारी जाते त्याच्यामध्ये सांगा तुम्ही, वारीचा तो जो मार्ग आहे तो सबंध भक्ती मार्गच होतो. तिथे कुठे तुम्हाला पांडुरंग, विष्णू, शंकर कोणी दिसतोय का तुम्हाला? पण प्रत्येकाची एकच श्रद्धा आहे आणि प्रत्यक्ष समोरासमोर पण आपण माऊली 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 म्हणतो. आणि आपण काय करतो, फक्त नाम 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 नाम, आणि त्या नामामध्ये एवढे आपण न्हावून जातो की आम्ही झोपताना नाम, उठताना नाम, जेवताना नाम, बसताना नाम, झोपलो तरी नामच घेतो आपण. म्हणजे नाम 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 आतमध्ये इतकं रिचून जातं की आम्हाला लक्षातही राहत नाही की आम्हाला कृष्ण दिसलाय का आम्हाला विष्णू दिसलाय का काय दिसलाय. फक्त तो एक कळस असतो. म्हणजे आपली श्रद्धा किती आढळ आहे हे आपण वारीत जातो पण आपल्याला त्याचा अर्थ कळत नाही की नामाचं महत्व किती दिलेलं आहे, की नाम नामाने प्रचंड आपण तरून जातो. आणि म्हणून म्हणजे माझं असं सांगणं आहे की तुम्ही जर का नाम एकदाच घ्या पण त्याची चर्चा संसाराशी करू नका. माझ्या मुलीस माझ्या मुलीचं लग्न होते किंवा माझा मुलगा सीए होते, मग गोंदवलेकर महाराजांनी सांगितलं ना की बारा कोटी जप झाला तुझा, तू म्हणतोस, पण तू कॅल्क्युलेशन कर. तो तर म्हणाला हा नाही नाही माझ्या मुलीचं लग्न व्हायचं होतं म्हणून एक कोटी जप तिथे गेला. मग बारा कोटी संपले त्याचे, त्यामुळे रामाचं दर्शन कसं होणार? कारण तुम्हाला आतमध्ये आज पाहिजे. आतला जो आता हृदय आपुले चौफाळून या बले वरी बळसू पावले श्री गुरूंची, मज हृदय सद्गुरू तेणे ताईलो हा संसार गुरु. म्हणजे गुरु आहे तो संसार सांभाळतो, पण आम्ही काय करतो, आम्ही संसारच करतो. म्हणून तो म्हणतो बसा तुम्ही. तो खरं नावाडी आहे, तो तिथे येऊन बसलेला आहे, तो सांगतोय पहिलं पहिलं तिरी नेला मी आलोय. म्हणून रामनामाची नौका आहे, कृष्ण सारथी आहे, पण आम्हाला पहिल्या तीराकडे जायची इच्छा नाही. आणि म्हणून आम्हाला भगवंत भेटत नाही, सापडत नाही, आपली कमी श्रद्धा असते. तर म्हणून कलियुगामध्ये आपल्याला नामसंकीर्तन सांगितलेलं आहे. आणि अशा प्रकारे हे नामसंकीर्तन मी इथे.
हे सर्व सांगण्याचा उद्देश हाच आहे की ध्रुव वयाच्या पाचव्या वर्षी जो कोणाला न मिळालेला ध्रुव लोक भगवंत त्याला प्रदान करतात. ध्रुवबाळाच्या पणजोबा म्हणजे ब्रह्मदेवांना सुद्धा जेव्हा त्यांचं आयुष्य संपतं त्या परार्धानंतर, तेव्हा ब्रह्मदेवही एक जीव आहे, त्यांचंही म्हणजे ते संपतात, पण ध्रुव हा जो लोक आहे तो अढळ राहतो. आणि जेव्हा पृथ्वीचा संपूर्ण लय होतो, ब्रह्मदेवाचे आयुष्य समाप्ती होते, तेव्हा सर्व महर्षी उठतात आणि ध्रुव लोकामध्ये निघून जातात. म्हणजे ध्रुवाला पणजोबांच्या वरचाही असा लोक ध्रुवलोक मिळून जातो. हे या नामाचं महत्व आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर पाच वर्षाचे जर नारद मुनी, तो जो बाळ मुनी आहे, छोटा नारद, तर तो दासीपुत्र जरी असला तरी सुद्धा तो केवळ आणि केवळ नारायण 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 या एका नामाने तो तरून जातो आणि म्हणून तो भगवंताचे पार्षद म्हणून तो प्रसिद्धीला पावतो. तो ब्रह्मदेवाचा मानसपुत्र होतो. सांगण्याचा अर्थ हा एवढाच आहे की जेव्हा ऋषीमुनी ध्यानाला धारणेला सर्व बसलेले असतात तेव्हा त्यांना कलियुगाचं सुद्धा भान आहे आणि कलियुगामध्ये काय केल्यानंतर फायदा होईल, कारण त्यांना जनकल्याण साधायचं आहे, समाजाला पुढे पुढे न्यायचं आहे, त्यांना उत्तम गती प्राप्त व्हायला हवी. आणि म्हणून त्यांनी हरेर नाम हरेर नाम हरेर नाम केवलम कलौ नास्तेव नास्तेव गतिरन्यथा अशा प्रकारे त्यांनी रामनामाचं महत्व सांगितलं. आणि आपल्याला ते एक गाणं सुद्धा माहिती नाही का, नाही खर्चिली कवडी दमडी, नाही खर्चिला मान, बाई मी विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम. तर अशा प्रकारे ती जी नायिका आहे ती कुठेही जात नाही काही विकत, कारण आजकाल सगळं बाजारामध्ये विकत घ्यायला लागतो. अगदी इव्हन कुंडलिनी शक्ती सुद्धा जागृत करून देण्याचे क्लासेस निघाले, त्याचे पैसे घेतले जातात. पण ही सांगते मी काही खर्च केला नाही, तर मी फक्त दिवस रात्र उठता बसता मी नाम नाम आणि नाम घेतलं आणि त्यामुळे माझं नाम संपूर्ण झालं. आमचे कबीर तर म्हणतात राम हमारा काम करे हम बैठे आराम. म्हणजे इतकं त्यांचं नाम घेऊन झालं, इतकं नाम घेऊन झालेलं आहे की आता ते परापश्यंती मध्यमा वैखरीतून सगळीकडून त्यांना राम नाम राम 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 हे नाम त्यांना सतत ऐकायला येतंय. आणि त्याच्यामुळे राम नाम कृष्ण नाम राम कृष्ण राम कृष्ण राम श्वास आणि कृष्ण उच्छ्वास हे सांगण्याचा हा मोठा प्रयत्न इथे आपण केलेला आहे. आणि म्हणून आपण आता इथे असं म्हणायला हरकत नाही, रामकृष्ण वाचा अनंत राशी तत्व पापाचे कळप पळती पुढे, हरी हरी मंत्र हा शिवाचा म्हणती जे वाचा तया मोक्ष. आणि अशा प्रकारे ही झालेली सेवा सर्व तुम श्रोत्यांच्या चरणी अर्पण करते आणि फलटणच्या श्रीराम मंदिरामध्ये मला ही सेवा करायला मिळाली म्हणून मी धन्यवाद देते. हरिओम.